महिला बाल विकास विभाग महिला आर्थिक विकास महामंडळ यांचे वर्धापन अळंबी मशरूम उत्पादक सौ महिला बचत गट उत्पादित वस्तूंचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन तेजस्विनी महोत्सवात महिला बचत गट उत्पादित वस्तूंचे जिल्हास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्री छत्रपती शिवाजी नाट्यगृह नंदुरबार आज निरप समारंभ आयोजित करण्यात आला होता या ठिकाणी आलेल्या वेगवेगळ्या गावातील महिला मोठ्या प्रमाणात वेगवेगळे -वेकर विक्रीचे स्टॉल लावण्यात आले होते त्या महिलांना सन्मानित करण्यात आले या ठिकाणी विशेष म्हणजे मशरूम कॅनोपी स्टॉल लावण्यात आला होता तो सर्वांच्या लक्षवेधी ठरले होते यावेळी कार्यक्रमाच्या अतिथी म्हणून श्रीमती कांता मिश्रा वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी माननीय वी म राजेंद्र दहा तोंडे वरिष्ठ कृषी विज्ञान अधिकारी श्रीमती डॉक्टर तेजस्वी चौधरी श्री नंदकिशोर सूर्यवंशी कृषी अधिकारी नंदुरबार श्रीमती मालतीताई वळवी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वसावे मशरूम शेती व्यावसायिक मार्गदर्शक या सर्व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती नंदुरबार शहरात छत्रपती शिवाजी नाट्यमंदिर या ठिकाणी महिला जागतिक दिन बेस्ट सेलर अवॉर्ड व कर्तृत्व महिला पुरस्काराने श्रीमती लीलाताई राजेंद्र वसावे या मशरूम शेती रोजगार निर्मिती करणारी उद्योजिका यांना सन्मानित करण्यात आले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार